नवी मुंबईत लोकल अपघातामध्ये तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. वाशी स्थानकात धावती ट्रेन पकडताना तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी घडली. हा तरुण कामावरून घरी निघाला होता. वाशी रेल्वे स्थानकावर ट्रेन पकडण्याच्या प्रयत्नात तो खाली रेल्वे रुळावर पडला आणि गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले, पण त्याचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार जयेश मळेकर व एक्केचाळीस वर्षे असं लोकलमधून पडून मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव होते. पनवेलवरून सीएसएमटीला जाणारी लोकल तो वाशी रेल्वे स्थानकावर पकडत होता. धावती ट्रेन पकडण्याच्या प्रयत्नात जयेश खाली पडून गंभीर जखमी झाला होता. उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. जयेश मुळेकर मुंबई सेंट्रलचा रहिवासी होता. शुक्रवारी जयेश कामानिमित्त नवी मुंबईत आला होता. घरी परतताना वाशी रेल्वे स्थानक क्रमांक चारवर मुंबईच्या दिशेने येणारी लोकल पकडण्याचा प्रयत्न करताना तो घसरून खाली पडला. या अपघातात गंभीर दुखापत झाल्याने त्याला तातडीने वाशीतील मनपा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. जयेशच्या मृत्यूमुळे मळेकर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला.